But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead.
तर बाकीचा तर पूर्ण स्वयंपाक झाला, फक्त भाजी बनवायची आहे आणि भाजी खूप स्पेशल असते, विचार करून करून आपण करत असतो, पण आज भाजीला काहीच ऑप्शन नाही आहे. दुधी ठेवलेले आहे, पण कालच मी बनवलेलं होतं म्हणून आज मी दुधीची भाजी बनवत नाही आहे. तर मी आलेले आहे बाहेर, म्हणजे इथं आम्ही वेल लावलेले आहे तूप दोडक्याचं, ते बघण्यासाठी. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, कोवळं कोवळं ऊन आणि थंडी खूप वाजायला लागली मॉर्निंगला आणि यावेळी छान ऊन येतं आणि एक वेळ आपण बाहेर आलो उन्हाला की आतमध्ये जायचं मन होत नाही. तर बघू शकता इकडं शेतामध्ये बाबांनी कारोळ पेरलेला आहे, लसूण लावलेला आहे, एकदम छान हिरवळ झालेला आहे, खूप छान वाटत आहे. आणि त्या कारोळामध्ये छान अशी फुलं पण आलेली आहेत आणि यामध्ये एक दोन करड्याची भाजीही दिसत आहे. म्हणजे करडा म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे हरभऱ्याची भाजी, करड्याची भाजी आपण बनवत असतो, ते पण एक दोन दिसत आहेत. आणि पपया पण खूप साऱ्या लागलेल्या आहेत. झाड छोटंसं आहे पण पपई भरपूर सारी लागलेली आहे. आणि बाबांनी त्या पपईला कपड्यानं झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे बांधलेला आहे कपडा, म्हणजे ते लवकर पिकले जातील त्यामुळे. तर मी आता इकडे दोडके बघण्यासाठी आलेले आहे आणि इथं आल्यानंतर एकदम छान वाटलं, वातावरण खूप छान झालेलं आहे, एकदम हिरवळ हे छान वाटत आहे. म्हणजे दररोज आपण घरामध्ये किचनमध्येच असतो दिवसभर, कधीतरी बाहेर आलो ना खरंच छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि आतमध्ये जायचं मन होत नाही. पण लेट खूप झालेलं आहे, मला भाजी बनवायची आहे. म्हणजे मॉर्निंगला सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे, तर दुपारच्या जेवणामध्ये मी तूप दोडक्याची भाजी बनवणार आहे. आणि इथं कापूस पण दिसलं मला, म्हणजे कापसाला भरपूर सारे मोड लागले आणि एक दोन त्यामध्ये उगवलेले आहेत, तर कापूसही काढून घेतलेला आहे. आणि इकडे दोडक्याचं वेल खूप सारं लावलेलं आहे आम्ही, तर बघत आहे म्हणजे सगळेजण घेऊन जातात, रस्त्यात आहे सगळेजण घेऊन जातात आणि मला कधीतरी भेटत असतात तरी. आणि दररोज दररोजही एकाच प्रकारची भाजी खावीशी वाटत नाही आणि थंडीमध्ये ना तूप दोडके खूप लागत असतात. बघू शकता फुलं किती झा आलेले आहे त्याला, म्हणजे पानापेक्षा जास्त ते फुलंच दिसत आहेत. आणि यामध्ये एक दोन छोटे छोटे आकाराचे दोडके पण आहेत, तर मी घेतले ते एकदम छोटे आहेत. तर जसं आपण याचे भजे बनवले ना खूपच छान टेस्टी बनतात, पण आता भजे वगैरे मी काही बनवणार नाही, फक्त भाजीसाठी मी घेत आहे. तर दिनेश पण देत आहे, म्हणजे वरच्या साईडचे मला पोहोचत नव्हते. आणि इकडं कणीरचे झाड बाबांना तोडलेले आहे, कारण सावली खूप पडत होती आणि व्हाईट कलरचं आहे ते फुलं पण खूप लवकर सुकायला लागलेली होती, फुलं तितकी व्यवस्थित नाही म्हणून तोडले तर तर परत ते फुटलेलं आहे. एकदम सुंदर अशी कवळी कवळी पानं आलेली आहेत. आणि पेरूचे झाड दोन तीन आहेत, तर त्यामध्ये पेरूही लागलेले आहे, तर एक दोन पेरू मी तोडून घेतलेले आहेत. तर झालेलं आहे आता वातावरणाचा एन्जॉय घेतला. तर चला आता जाऊया किचनमध्ये, म्हणजे लेट झालेलं आहे, टायमिंग सांगितलं त्यावेळी तर बारा साडेबारा वाजलेले आहेत. कालपासून खूपच लेट होत आहे मला, म्हणजे मॉर्निंगला थोडासाही लेट झाला, म्हणजे आता थंडी वाजत आहे ना, कुठली कामं लवकर आवरत नाही, थोडासाही लेट झाला तर पूर्ण दिवस आपला विस्कटला जातो, एकही काम वेळेत होईना असं होत आहे. आणि आज मला खूप सारी कामं आहेत, म्हणजे सगळे डबे स्वच्छ घासून त्यामध्ये सगळे मला किराणा भरून ठेवायचा आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत आहे तीन चार दिवस झालं की मला <laughs> दीपावलीला किराणा जे आणलेलं आहे ते आणखी मी भरलेला नाही, कारण सणावाराची घाई गडबड धावपळ जास्तच झाली.
पण तीन चार दिवस झालं म्हणत आहे, पण त्याचा काही मुहूर्त लागलेला नाही आहे. तर आज मी सगळे डबे क्लीन करून यामध्ये सगळं मी भरून ठेवणार आहे. जसं डाळ, तांदूळ हे सगळं मी काढलेलं आहे, कारण मला फायबरच्या डब्यामध्ये सगळं जे रेसिपी मी बनवल्या बुंदीचा लाडू करंजी ते भरलेलं होतं रिकामं करून. तर आता हे रेसिपी संपलेले आहे, तर सगळे डबे रिकामे करून क्लीन करून त्यामध्ये सगळं मी डाळी दुळी भरून ठेवणार आहे आज. तर पटकन मी भाजी बनवून घेते. तर बघू शकता एकदम छान कवळी कवळी ताजी फ्रेश हे तूप दोडके मी आणलेले आहेत आणि बारीक बारीक आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे. यामध्ये एक टोमॅटो टाकून भाजी बनवणार आहे. खूपच छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. तर टोमॅटो घेतलेले आहेत आणि एक करड्याची भाजी पण दिनेशने घेऊन आलेली आहे. म्हणजे मी अगोदर बघितली नव्हती की त्यामध्ये करड्याची भाजी पण आहे, आज बघितलेली आहे. तर आता उद्याच्याला मी बनवणार आहे, कारण आज मी दोडके आणलेलेच होते. आणि तसं तर ही करड्याची भाजी अगोदरच आपण तोडून ठेवली तर सुकली जाते, म्हणून मी काही घेतलेली नाही. जेव्हा आपल्याला बनवायचं आहे त्यावेळी ताजी ताजी फ्रेश मी भाजी घेऊन येते. पण दिनेशने थोडेफार पानं आणलेले आहेत, जेवण करते वेळेस खाण्यासाठी छान लागते तशी पण. तिकडे टोमॅटो मी बारीक बारीक कट करून घेत आहे. दोन टोमॅटो घेतले बारीक आकारचे. तर भाज्या चिरून झालेल्या आहेत, तोपर्यंत दिनेशने मला लसूण सोलून दिलेला आहे. म्हणजे कांदा वगैरे टाकणार नाही, फक्त लसूण टाकून भाजी बनवणार आहे. खूपच छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. आणि या भाजीला बिन पाण्याची बनवायची, म्हणजे पाणी टाकण्याची काही गरज नाही आहे. हे तूप दोडके असे असतात ना, त्याच्या अंगचंच पाणी सुटतं आणि खूपच छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. तर इकडे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि बाकीचे मसाले, म्हणजे मसाले अगोदर टाकणार नाही, या ज्या दोडक्याच्या फोडी आहेत ते टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, खूपच छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. तिकडं जिरं आणि मोहरी छान तडतडल्यानंतर मी यामध्ये लसूण टाकलेला आहे, परतून घेऊया. म्हणजे लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये या दोडक्याच्या फोडी टाकायच्या आहेत आणि कमी गॅसवर थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. म्हणजे जी फोडणीचा टेस्ट आहे ते छान यामध्ये उतरला जातो आणि भाजी खूपच छान टेस्टी लागते. तर बघू शकता इकडे दोडक्याच्या फोडी छान सॉफ्ट झालेल्या आहेत. आता टाकूया यामध्ये सुके मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. व्यवस्थित परतून घेऊया. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे. म्हणजे शेंगदाणे भाजून वाटण करून ठेवलेलं आहे मी. तिकडं अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट मी यामध्ये ॲड करत आहे. छान परतून घेऊया. तर मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर शेवटला आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. तर मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेले आहेत आणि कमी गॅसवरती थोडा वेळ परतून घेतलं आणि झाकून ठेवलेलं आहे. तर बघू शकता इथे टोमॅटो दोडका सगळं छान सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, बिलकुल मी अर्ध कप पाणी टाकलं, जास्त टाकलेलं नाही. आपण पाणी न टाकलं तरी पण खूपच छान भाजी बनते. पण मी थोडीशी इकडं लप्त भाजी जशी म्हणतात ना तशी बनवत आहे, म्हणून मी इकडं अर्ध कप पाणी टाकलेलं आहे. छान मिक्स केलं आणि आणखीन थोडा वेळ मी कमी गॅसवरती ठेवलेला आहे. तर भाजी बनलेली आहे, तर पटकन मी पसारा आवरून घेते.
आणि स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, तर भाकरी चपाती मला काही बनवायचं नाही, फक्त भाजी बनवायची होती, भाजी बनलेली आहे. दिनेशला अगोदर मी जेवायला वाढते, पण ताक हे सगळ्यांचं फेवरेट आहे, बिना ताकांचं कुणाचं जेवण होत नाही आहे. तर अगोदर मी इकडे ताक करून घेते. मग जसा हे स्वयंपाक पूर्ण झाला म्हणजे किचनपासून फ्री झाले मी, ते सगळे डबे काढून क्लीन करायला घेणार आहे. कारण दोन तीन दिवस झाले विचार आहे की किराणा भरायचा आहे, डबे क्लीन करायचे आहेत, पण होतच नाही आहे. वेळ कसा जात आहे अजिबात कळत नाही. दिवस छोटा झालेला आहे ना, त्यामुळे असं होत असेल. तर इकडे काय मगामध्ये दही काढून घेतलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे, रवीना हलवून घेऊया. म्हणजे यामध्ये साय वगैरे नाही, त्यामुळे जास्त हलवायची गरज नाही, कारण किती हलवलं मी तर लोणी येणार नाही आहे. साय साय मी वेगळी ठेवत असते फ्रीजमध्ये, आणि जेव्हाही साय एक तांब्या भरला की मी लोणी काढते त्याचं एकत्र मिक्सरला. तर इकडे मी ताक जे आहे ना बनवून घेतलेलं आहे आणि आता पटकन दिनेशला जेवायला वाढते आणि मग बाकीची कामं करायला सुरुवात करते. म्हणजे दिनेशच्या पप्पांची येण्याची काहीच टायमिंग नाही आहे, ते आता येतो म्हणतात आणि एक तासाच्या नंतर येतात, तोपर्यंत माझी खूप सारी कामं आवरली जातात. असाच वेट करत बसले ना तर वेळेत ते कधीच येणार नाही आणि नुसती आपली चिडचिड वाढते. तर जीवनामध्ये कधीही कुणाचा वेट करू नये, हे खरं सत्य आहे. कधीच वेट करू नये, कारण वेट केल्यानंतर ती कामं होत नाही आहेत आणि आपली चिडचिड वाढते. तर इकडे बघू शकता, ही आहे आजची दुपारची जेवण थाळी. करड्याची भाजी आहे, तूप दोडक्याची भाजी आहे. म्हणजे करड्याची भाजी कशी पानं पानंच आहेत, मी बनवलेली नाही आहे. भाकरीसोबत खूप छान लागते भाजी खाण्यासाठी. ताक आहे, तर एकदम साधं सिंपल जेवण आहे. आणि या जेवण थाळीसमोर आपण फाय स्टार हॉटेलमधले जेवण थाळी आणून समोर ठेवली ना, त्यापेक्षाही आपल्याला हेच आवडेल. म्हणजे या जेवण थाळीसमोर फाय स्टार हॉटेलची जेवण थाळी फिकी आहे. तर जोपर्यंत मी भाजी बनवत होते तोपर्यंत मी कपडे मशीनला लावलेले होते. तर कपडे धुवून झालेले, तर कपडे काढून घेतले मशीनमधनं, एकदम गोल गोल होऊन बसलेले होते सगळे, एक एक काढलेले आहेत मी आणि उन्हाला टाकते. ऊनही बऱ्यापैकी आहे, म्हणजे वातावरण ठीक आहे आजकाल, आभाळ वगैरे नाही किंवा पाऊस नाही आहे. असं वाटत आहे आता खराच हिवाळा चालू झालेला आहे. थंडी पण खूपच वाजायला लागलेली मॉर्निंगला. आणि पायपुसणीही मी एक धुवायला टाकलेली होती, म्हणजे पायपुसण्या भरपूर साऱ्या आहेत आणि तर मी एक धुवायला घेते आणि दुसरी तिथं टाकत असते, कारण आठ दिवसाला एक वेळा पायपुसण्या धुणं खूपच गरजेचं आहे. तर कपडे मी उन्हाला टाकत आहे, दिनेशचं जेवण इकडं होत आहे. तर आवरलेली ती सगळी कामं, फक्त जेवण राहिलेलं आहे, पण जेवणाची कुठली वेळ नाही आहे. जसे याल येतील तसं आम्ही जेवण करू. आता मी डबे डबे काढायला सुरुवात करते. तर सगळ्या रेसिपी कमी प्रमाणात आहेत, मी जास्त बनवलेलं नाही. करंजीचा डबा पूर्णपणे रिकामा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मी जास्त रेसिपी बनवलेल्या नव्हत्या, त्यामुळे खूपच लवकर सगळं संपलेलं आहे. ठीकही आहे, म्हणजे दीपावलीमध्ये सगळ्यांच्या घरात ही रेसिपी बनतात. तळी वाळी आणि ती बघूनच आपल्याला खावंसं वाटत नाही, म्हणून दीपावलीमध्ये जितकं जितकं होईल तितकं कमी प्रमाणातच बनवायचं. आपण जेव्हाही अधूनमधून बनवतो, थोडंसं जास्त प्रमाणात बनवलं ना तर खावंसं वाटतं आवडीनं, पण आता सगळ्यांच्या घरात असतं ना त्यामुळेच खावंसं वाटत नाही आहे. ते बघून बघूनच आपलं मन भरतं, खावंसं वाटत नाही आहे. तर इकडे सगळ्या डब्यामध्ये चार पाच चार पाच असं लाडू आहे, चार पाच चकल्या असं आहे. म्हणजे सगळे मी रिकामे करणार आहे डबे, कारण हे कमी प्रमाणातच आहेत आणि मला यामध्ये डाळी दुळी तांदूळ हे सगळं भरायचं आहे, कारण तिकडच्या रूममध्ये मी ठेवलेलं आहे. दररोज स्वयंपाक बनवतो वेळेस किती आजार माझ्या होतात, तिकडून एक एक आणायचं मग बनवायचं, तर डब्यामध्येच भरून ठेवणार आहे इथल्या इथं मी. तर हे सगळे स्टीलचे डबे एक दोन आहे त्यामध्ये, ते पण मी रिकामे करून क्लीन करायला घेणार आहे सगळे.
म्हणजे परत त्या डब्यामध्ये मला डाळ, तांदूळ, जे हे किराणा आहे ते भरून ठेवायला, म्हणजे किचनमध्ये सगळे डबे भरून ठेवायला घेण्यासाठी आपल्याला सोपं पडतं. नाहीतर तिकडच्या रूममधून इकडं आणून एक एक करायला खूपच चेरजाऱ्या माझ्या मॉर्निंगला होतात आणि त्यामध्ये खूप लेट होत आहे. तर इकडं एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये हे सगळे लाडू मी काढून ठेवले. चार पाच बुंदीचे लाडू आहेत आणि जे जे गोडाचे पदार्थ आहेत ते सगळे या पातेल्यामध्येच ठेवणार आहे मी. जसं करंजी तर राहिलेली नाही आहे, फक्त बुंदीचे लाडू आहेत आणि इकडे शंकरपाळी राहिलेली आहे. तर एका पातेल्यामध्ये काढून झाकून ठेवते, म्हणजे जास्त दिवस हेही राहणार नाही, एक दोन दिवसात संपतील. आणि खोबऱ्याचे लाडू काही मी काढलेले नाही आहेत. तर बघू शकता हे डब्बा भरलेला होता जेव्हा मी बनवलं, म्हणजे कालच बनवलेला आहे. तर बघू शकता खूपच छान टेस्टी झालेले आहे. जसं आपली रेसिपी छान झाले ना, जास्त दिवस ते राहणार नाहीत, कारण टेस्ट इतका छान येतो ना की की व्यक्ती खातवेळेस कंट्रोल करत नाही आणि रेसिपी लवकर संपते. तर हे खोबऱ्याचे लाडू काही मी काढलेले नाही, कारण ते डब्बा मला लागणारही नाही आहे. पण हे जे फायबरचे डबे आहेत, भरणे आहेत, ते मात्र मी रिकामं करून घेणार आहे. तर इकडं हे जे कवर दिसत आहे ना तुम्हाला चकलीच्या डब्यामध्ये, हे गावाकडून फराळ आलेला होता, पण मी काढलेलाच नाही, कारण खूप सारं या डब्यामध्ये होतंच ऑलरेडी. आणि समोर असलेले वस्तू अगोदर घेतो आपण, जे झाकून ठेवलेले ते तिथंच राहिलेले आणि लक्षातच राहिलेले माझ्या. त्या डब्यात तसंच कवर मी ठेवलेलं होतं. हे पूजानं आणलेलं आहे, ताईनं पण आणलेलं होतं, पण ताईनं सगळं काढून सगळ्यांना दिलेलं आहे, पण पूजानं आणून तसंच कवर ठेवलेलं आहे आणि मी पण तसंच ठेवलं. ते आता काढत आहे, काय काय आणले पूजा ते बघत आहे. तर इकडं खूप सारं घेऊन आले, खारा बुंदी आहे, बुंदीचा लाडू आहे, चकली आहे, करंजी आहे, सगळं जे जे ती बनवली सगळंच घेऊन आलेली आहे. ते मी आता बघत आहे काढून की खूप सारं ठेवलं मी कवरमध्ये आणखीन, तर सगळं मी आता काढत आहे. तर खारा बुंदी आहे, पोह्याचा चिवडा, मुरमुऱ्याचा चिवडा, सगळंच पूजानं इकडं पॅक करून आणलेलं होतं. सगळं मी काढून खुल्लं करून ठेवलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये, एका मोठ्या भांड्यामध्ये मी सगळं काढून झाकून ठेवलेलं आहे आणि सगळे डबे मी रिकामे करून घेतले अगोदर. यावेळी टायमिंग सांगेन तर दुपारचे अडीच वाजलेले आहे, जेवणाची टायमिंग झालेली आहे, पण दिनेश पप्पा आणखीन आलेले नाही. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे, वेट करत बसलं तर ते येणारच नाही आहेत. दिनेश गेला एक वाजता घरातनं, तर आता दीड तास झालेले आहे, आणखीन ते आलेले नाही आहेत. आणि आज ते जेवण करायला कधी आले होते, चार वाजता आलेले होते. तर तुम्ही सांगा आता वेट करत बसले तर माझी कुठलीच कामं झाली नसती, म्हणून मी आजकाल वेट करायचा बंदच केलेला आहे, कारण अगोदरपासून असंच आहे, कधीही वेळेत येत नाही आहेत. आलो तर म्हणतात, पण त्यांची कामच तशी असतात की येणं होत नाही आहे. त्यामुळे मी माझी कामं आवरते तोपर्यंत आपलीही कामं होतात, कारण आपण असंच वेट कर करत बसलो तर ते वेळेत येत नाहीत, मग काय होतं, चिडचिड खूप वाढते. त्यामुळे म्हणून कधीही जीवनामध्ये कुणाचाही वेट करू नये. तर इकडं बालुशाहीचे डबे दोन्ही रिकामे झाले, पण थोडीफार चाचणी राहिली होती, बुडाला बसलेली होती, ती मी एका वाटीत काढून घेतलेली आहे आणि डबे पूर्णपणे रिकामे करून घेतले. आणि इथं घेतलेला आहे मी निरमा. तुम्ही विचारती होता की ते निरमा कसा आहे हे, तर छान आहे, म्हणजे चिकटपणा वगैरे सगळा निघून जातो, छान आहे. मी हेच निरमा मागवते. तर ही निरमा सरगम निरमा आहे, छान आहे. तर इकडे मी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे एक लिक्विडसारखं केलेलं आहे याला, आणि याने हे डबे मी क्लीन करत आहे. पण मला वाटतं चिकटपणा जात नाही, म्हणजे जे ही तळीवाळी मी आपण टाकून ठेवलेली होती त्या डब्यामध्ये, तर मी काय केली ते थोडंसं सर्फ एक्सेल घेतलेलं आहे, म्हणजे जे चिकटपणा वगैरे आहे सगळा निघून जाईल. आणि इकडे एक पेस्ट बनवून घेतली, निरमा आणि सर्फ एक्सेल सगळं मिक्स करून मी.
आता हे सगळे डबे मी क्लीन करायला घेतलेले आहे. जे फायबरचे आहेत, ते स्टीलचे आहेत, काचेची भरणी आहे, सगळेच व्यवस्थित यानं क्लीन होतात. तर हे सगळे डबे मी घासून घेतलेले, स्वच्छ धुवून बाहेर उन्हाला ठेवणार आहे. पूर्ण पाणी हडकल्यानंतर त्यामध्ये मी किराणा भरणार आहे. आणि तिकडच्या रूममध्ये किचन जे बनलेले आहे तिथं तर इतका पसारा झालेला आहे ना, ते काढायचं मला भरपूर वेळ लागणार आहे. जे हातात येईल मी नेऊन तिकडे ठेवलेलं आहे ते पण काढायचं आहे आणि थोडाफार किराणा भरून ठेवायचा. म्हणजे आज दिवसभर इतकी कामं आहेत ना, इतकी कामं आहेत की पाच मिनिटे मला बसायला वेळ भेटलेला नव्हता. तर सगळे डबे मी इकडे घासून घेतलेले आहेत, काचेचे, फायबरचे, स्टीलचे. पटकन धुवून उन्हाला ठेवते. आणि तिकडच्या किचनमध्ये ना खूप पसारा आहे आणि मला आज ज्वारीचं दळण पण करायचं आहे. गव्हाचं पीठ दळून आणलेले ते पण भरायचं आहे. एक पॉकेट मी मागवलेलं होतं सणामध्ये, म्हणजे मला दळण करणं झालेलं नव्हतं त्यावेळेत, तर ते फॉर्च्यूनचं गव्हाचं पीठ ते पण मी आणखीन काढलेलं नाही आहे. तर ते सगळं काढायचं आहे. इतकी कामं मी पेंडिंग ठेवलेली आहेत ना, तुम्ही म्हणसाल काय ताई दिवसभर काय करते, पण कसा वेळ जातो ना अजिबात समजत नाही. फक्त स्वयंपाक करणं, जेवणं खाणं, मग त्यानंतरची जी कामं आहेत ना थोडंफार केलं नाही तरी नाही मनात आल्यासारखं, त्यामुळे एकही कामाचं वेळेत आवरेना असं झालेलं आहे. तीन चार दिवस झालं, पण आज काहीच नाही, आज कुठलं निमित्त नाही, काही नाही, आज मी काढणारच आहे, कारण खूप पसारा झालेला आहे घरामध्ये. तर इकडे डबे घासून झालेत, बघू शकता एकदम चकाचक झालेले आहे. तर स्वच्छ धुवून घेत आहे मी, म्हणजे सगळा चिकटपणा गेलेला आहे. जे लिक्विड मी बनवलं छान झालेलं आहे ते. आणखीन त्यामध्ये आपण लिंबू वगैरे टाकलं तर खूपच छान बनणार आहे ते, म्हणजे पूर्ण चिकटपणा निघून जाईल. पण हे पण लिक्विड छान झालेलं आहे, बघू शकता डबे छान क्लीन झालेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथंच ठेवले, म्हणजे पूर्ण पाणी असा निचरा झाल्यानंतर बाहेर उन्हाला ठेवते, छान व्यवस्थित ते हडकत राहतील तोपर्यंत तिकडचं म्हणजे पसारा काढायचा आहे. खूप खूपच झालेला आहे, पाऊल ठेवायला जागा नाही असं झालेलं आहे. तर सगळा पसारा मी कशा पद्धतीने आवरलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर इकडे सगळे डबे मी धुवून घेतलेले आहेत आणि बाहेर उन्हाला नेऊन ठेवते, म्हणजे वातावरण ठीक आहे. आता काही वाळवण वगैरे आपल्याला घालायचं असलं ते पण आपण घालू शकतो, जसं डाळी दुळी. पण आता काही वाळवण वगैरे घालायचं नाही, मला फक्त डबे भरून ठेवायचे होते. तर ही काचेची भरणी धुवून घेतली. आणखीन एक जे आहे ना त्यामध्ये खारा बुंदी आहे, तर ती मी रिकामी केलेली नाही आहे, कारण थोडीशी जास्त प्रमाणात होती ती आणि आपण कशात तर काढून ठेवलं तर ते नरम पण पडते, म्हणून मी ते काही काडाकाडी केलेली नाही आहे. फक्त इतके सगळे डबे मी धुवून घेतलेले स्वच्छ, बघू शकता छान चमकत आहेत. तर बाहेर नेऊन ठेवते अगोदर मी आणि पुढचे कामं करायला सुरुवात करते. म्हणजे आणखीन जेवण झालेलं नाही, टायमिंग नाही तर तीन वाजलेले आहेत. तर जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे, हे चार वाजता घरी आलेले होते, तोपर्यंत डबे डुबे सगळे भरून झालेलं होतं माझं. आणि एक वेळा आपण कामाला कुठल्या सुरुवात केली तर कंटिन्यू करतो, कुठेही आपल्याला ब्रेक घ्यायला आवडत नाही, मला तरी आवडत नाही. एक वेळा सुरुवात केली तर जेवण करायला मी थांबत नाही आहे. अगोदर ती कामं मला आवरायची असतात, सुरुवात करत नाही तर अगोदर करतच नाही. एक वेळा केली की कामं कंप्लीट झाल्याशिवाय मी थांबत नाही आहे. तर सगळे डबे मी बाहेर उन्हाला नेऊन ठेवलेले आहेत, आणखी थोडेसे राहिले ते पण उन्हाला ठेवते, म्हणजे हडकत राहील पाणी.